श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वाव सीमा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे गुरुवारच्या दिवशी हे काम केल्याने रात्रंदिवस प्रगती होत होत राहील किंवा होत जाईल तर ते कामे कोणती आहेत ते पाहूया आपण कुटुंबात खूप अडचणी आहेत खूप त्रास आहे केलेले काम पूर्ण होत नाही जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात प्रगती होत नाही किंवा नवरा बायकोची सतत भांडणे होत राहतात घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत हट्टपणा करतात अशा खूप साऱ्या समस्या आहेत घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही त्यांना त्यांच्या कामामध्ये यश मिळत नाही तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही कितीही प्रयत्न केले तरीही उपाय केले कितीही उपाय केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे ते कर्ज काही केल्यास फिटत नाही घरात पैसा टिकत नाही घरात सुख समृद्धी नांदत नाही घरात सकारात्मकता जाणवत नाही घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते अस अस्वस्थता जाणवते आपल्याच घरात आपल्याला थांबवू वाटत नाही सतत भांडणं कलह कटकट -कट होत राहते अशा अनेक समस्या असतात बरेच वेळा असं होतं की घरातील सं सततच्या भांडणं आणि कलहमुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा नामसरण अनुष्ठान वृत्तवैकल्य आपल्याला करण्याची इच्छा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्यास घरात भांडण कलह निर्माण होतात त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते या म या सगळ्या अडचणीवर मात करून करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधे सोपे आणि अचूक असे उपाय सांगणार आहे यासाठी तुम्हाला कोणतेही पाठ व्रत तैकले किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचं गजर करायला विसरू नका आणि तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आता मी तुम्हाला ज्या सेवा उपाय सांगणार आहे त्या तुम्हाला गुरुवारी करायच्या आहेत हे उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबातील गुरु ग्रह हा मजबूत होतो बृहस्पती देवांना गुरुवार हा वार असतो त्यामुळे गुरुवारी केलेल्या जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात ज्या अडचणीचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते तसेच नवरा किंवा मुलं आपलं सर्व ऐकू लागतात ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळत मिळतं घरातील महिलेने जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरण निर्माण होते घरात सुख समृद्धी निर्माण होते घरात वातावरण हे सकारात्मक बनणे स सकारात्मकतेने बनते घरामध्ये मानसिक कामाला यश मिळतं माणसाच्या कामाला यश मिळतं तुमचे जे काम आहे ते त्यांच्यामध्ये यश मिळतं कारण कोणत्याही घराचा पाया कोणत्याही घराचं मजबूतीकरण या घरातील महिला असतात तर जर घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्यांचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला हा होत असतो कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचं हे वाईट व्हावं प्रत्येक घरातील महिला घरातील प्रगतीसाठी रात्रंदिवस ह्या झट झटत असतात आपल्या घराची प्रगती अशी होईल याचाच विचार घरातील महिलेच्या मनात असतो आता पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे त्या वाटीभर तांदळामध्ये थोडेसे हळद आणि थोडे पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्या पिव प्यूर, आपल्याला पिवळे करायचे आहे आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे यामुळे काय होते तर जे काही पक्षी असतात ते पक्षी हे पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होतं होत राहतं त्यामुळे आपल्या कुंडलीत गुरुग्रह हा मजबूत होतो गुरुग्रह बृहस्पहू देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू आपल्याला कमी होत असल्याचं जाणवते जाणवते दुसरा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे असे की हरभऱ्याची डाळ असेल त्यांच्यापासून जी काही भाजी बनवायची आहे ती आपण बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाची केळी असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्या पदार्थाचे सेवन हे कराय करायचं आहे या उपायाने देखील आपल्या गुरु ग्रह हा मजबूत होतो ज्योतिषशास्त्रानुसार हे सिद्ध असे उपाय आहेत कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे तसेच गुरुवार हा गुरु ग्रहाला समर्पित आहे त्यामुळे गुरु गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुटुंबातील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी या येत नाहीत गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वा जातात त्यांच्यामध्ये कोणताही अडथळा येत नाही आता तिसरा उपाय हा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ द्यायचं आहे घ्यायचं आहे आणि थोडं बेसन पीठ घ्यायचं आहे गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आहे आणि बेसन पीठ हे क एक चमचाभर म्हणजे कमी प्रमाणात घ्यायचं आहे तरी कमी घेतलं तरी चालेल त्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगले म्हणून तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे आणि आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीने त्या गोळाम गोळ्यामध्ये थोडासा गूळ आणि हरभरा डाळ घालायची आहे आणि हा गोळा तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो तुम्हाला तर माहीतच आहे की गाईच्या पोटात तेहत्तीस कोटी देवाचा वास असतो त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गाईला हे पीठ खाऊ घातले तर त्यांचे खूप असे पुण्यफळ आपल्याला मिळते हळूहळू आपली प्रगती होत जाते आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्याला आता चांगली आपल्याला आता चांगली बद्दल अद्दल घडू लागली आहे जर हा विवाह जर का विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा विवाह हो या उपायाने लवकरात लवकर होईल विवाहाचा योग लवकर येईल चौथा उपाय आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात मुठबळ हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायचे आहे असे तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा ज्यांना तुम्ही गुरु, गुरु मानता त्यांना गुरुवारच्या दिवशी तर तुम्हाला नमस्कार करायचा आहे त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे त्यामुळे आपल्या गुरुग्रह हा बळकट होतो तसेच गुरुच्या दिवशी गुरुवारच्या गुरु दिवशी गुरु केस हे कधी धुवायचे नाहीत गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह हा कमजोर होतो त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कधीही केस धुवू नये पाचवा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याभर पाण्यात थोडं कच्चं दूध मिक्स करून ते तुळशीला अर्पण करायचं आहे तसेच थोडी हळदसुद्धा अर्पण करायची आहे त्यामुळे ग भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होती आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्ध्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडा गूळ मिक्स करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्ध्य करायचे आहे यामुळे सूर्यदेव हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला चांगले आरोग्य हे मिळते तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाचीही पूजा करायची आहे जर तुमच्या घराजवळ केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी त्या झाडाची पूजाही नक्की करा कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच असते गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचं आहे यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो घरात सुख समृद्धी राहते ज्या काही अडचणी असतात त्या हळूहळू कमी व्हायला मदत होते तसेच गुरुवारच्या दिवशी थोडेसे चंदन आणि हळद मिक्स करून त्यांचा टिळा आपण कपाळावर लावायचा आहे यामुळे भगवान विष्णू देव प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हे मजबूत होतो गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून हे पाणी तुम्ही तुमच्या घरात शिंपायचे आहे त्यामुळे तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरामध्ये न सकारात्मक वातावरण निर्माण होईल तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुमच्या उंबऱ्याला हळदीचे लेपन करू शकता ते लेपन करण्यासाठी तुम्ही गोमूत्र आणि हळद मिक्स करून हळदीचे लेपन उंबरट्याला द्यायचे आहे त्यामुळे देखील लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते मी सांगितलेल्या उपायापैकी तुम्हाला जे शक्य आहे ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा सर्वच उपाय केले पाहिजे ते दर असं काही नाही जे तुम्हाला शक्य आहे ते तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करा सर्वात महत्वाचं म्हणजे वरील उपाय यांचा कोणता उपाय आहे तो आपण केला तरी कोणताही उपाय आपण केला तरी आपल्याला पुण्य फळाची प्राप्ती होते तसे तर सर्वच उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते आपल्या सर्व अडचणी दूर होतात तरीसुद्धा जो सगळ्यात पहिला जो उपाय सांगितला आहे पिवळा तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे तर यामुळे मुख्य जीवांना खाऊ मुख्य जीवांना खाऊ घातल्याने पुण्य तुमच्या ग पदरात पडते आणि तुमच्या घरातील सर्व समस्या ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील घराची प्रगती होईल घरात समृद्धी येईल मुलांची प्रगती होईल तुमच्या सुद्धा प्रगती होईल या सेवा महिलांनी केल्या तर चांग चांगलंच आहे पण जर पुरुषांनी केल्या तरीसुद्धा काही हरकत नाही तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला आणि शेअर करायला विसरू नका अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा શ્રી સ્વામી સમર્થ જય જય સ્વામી સમર્થ શ્રી ગુરૂદેવદત